एकीकडे आपण बेटी बचाव आणि बेटी पढाओचा नारा देतोय आणि दुसरीकडे एक मुलगी प्रेमात फसवली जाते, नकार दिल्यावर तिचा जीव घेतला जातो. Kolhapur च्या सरनोबतवाडीत घडलेली समीक्षा नरसिंह हिची हत्या ही केवळ एक घटना नाही, तर महिला सुरक्षिततेचा आणि समाजातील विकृत मानसिकतेचा आरसा आहे. समीक्षाने लग्नासाठी नकार दिला आणि त्याच्या बदल्यात तिला मृत्यू मिळाला. आज समाजात कायद्याचं भय उरलेला नाही आणि स्त्रीला तिचा नकार व्यक्त करायलाही हक्क राहिलेला नाही का? राष्ट्रीय गुन्हे अहवालानुसार भारतात दर 15 मिनिटांनी एका महिलेशी बलात्कार, छेडछाड किंवा गंभीर हिंसाचाराची नोंद होते. प्रेमात फसवणूक, ॲसिड हल्ले, जबरदस्तीचे विवाह अशा घटनांमध्ये रोजच वाढ होते आहे. मुद्दा फक्त शिक्षेचा नाही, तर ती वेळेवर व कठोरपणे दिली जाते का, तेवढाच महत्त्वाचा आहे. प्रश्न असा आहे की महिला कितीही शिकली, पुढे गेली तरीही तिच्या नकाराचा सन्मान समाज करतो का? समीक्षा गेली, पण तिच्यासारख्या अनेक समीक्षा अजूनही धास्तावलेल्या आहेत. वेळ आली आहे कायदे कठोर आणि कठोर अंमलबजावणीची. स्त्रीचं नुसतं सबलीकरण पुरेसं नाही, तिला सुरक्षिततेची खात्री हवी आहे.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.